Lok Sabha निकालापूर्वी निवडणूक आयोग आज दुपारी पत्रकार परिषद घेणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या 7 टप्प्यातील मतदानानंतर उद्या 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. त्याआधी निवडणूक आयोग आज दुपारी 12:30 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. एक्झिट पोलच्या अंदाजावरती आता ठाकरेंच्या पक्षाकडून जोरदार टीका करण्यात आली आहे. एक्झिट पोल म्हणजे गुवाहाटीत कापलेल्या रेड्यांसारखा आहे, त्यामुळे खरा निकाल बदलणार नाही अशी टीका ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आली आहे. 4 जूनला मतमोजणी होईल आणि हुकुमशाहीचा अंधकार दूर होईल असा टोला लगावण्यात आलाय. एक्झिट पोलवरून संजय राऊतांनी केलेल्या टीकेला भाजपचे आमदार राम कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. तुमचं भाकीत खोटं ठरलं तर राजकीय संन्यास घेणार का? लोकांची वसुली परत करणार की मोदींपुढे लोटांगण घालणार, असा खोचक सवाल कदम यांनी केलाय. तर हिंमत असेल तर कॅलेंडर बघा, 4 जून म्हणजे हिंदू साम्राज्य दिवस असल्याचं म्हणत राम कदम यांनी राऊतांवर पलटवार केला. भाजपला एक्झिट पोलपेक्षा मोठं यश मिळेल असा दावा भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी केला. तर ठाकरे 2 अंकी आकडा सुद्धा पार करू शकणार नाहीत असं म्हणत दरेकरांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. शिर्डीमध्ये खासदार सुजय विखे यांच्या विजयाचे बॅनर्स झळकतायत. फिक्स खासदार असा उल्लेख विखेंच्या समर्थकांकडून बॅनरवरती करण्यात आलाय. त्यामुळे निकालाआधी शिर्डीमध्ये बॅनरबाजी दिसतेय. भाजपच्या सर्व राष्ट्रीय प्रवक्त्यांची आज दिल्लीत भाजपच्या मुख्य कार्यालयात बैठक होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे सर्व प्रवक्त्यांचा क्लास घेणार आहेत. यावेळी सर्व प्रवक्त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्या जातील. देशात सध्या उष्णतेची लाट असून येत्या काही दिवसात आगीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत रुग्णालय आणि सार्वजनिक ठिकाणी आग आणि विद्युत सुरक्षा तपासणी मोहीम नियमित राबवण्याचे आदेश दिले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा आज 10वा स्मृती दिन आहे. या निमित्तानं भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे गोपीनाथ गडावरती अभिवादन करत नतमस्तक होणार आहेत. पंकजा मुंडे कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद देखील साधणार आहेत. राज्यातील 48 मतदारसंघात उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल. 48 मतदारसंघातील मतमोजणी केंद्रावर एकूण 14,507 अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आलेत. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सर्व मतदान केंद्रावरती तैनात करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीसाठी मुंबईतील 6ही लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. मतमोजणी दुपारी 3 पर्यंत पूर्ण होईल असं नियोजन करण्यात आलंय. मुंबई शहर जिल्ह्यातील दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन्ही लोकसभा मतदारसंघांची मतमोजणी शिवडीत होणार आहे. धुळ्यामध्ये मतमोजणी केंद्रावर मतमोजणी निरीक्षक एस मालती यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी सगळ्या तयारीचा आढावा घेतला. शहरातील नागावबारी परिसरातील शासकीय गोदामात मतमोजणी प्रक्रिया पार पडेल. नागपुरात तज्ज्ञ मार्गदर्शकांद्वारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतमोजणीबाबत प्रशिक्षण देण्यात आलं. प्रत्येक फेरीची मतमोजणी वेळेत पूर्ण करण्याला प्राधान्य द्या, मतमोजणी प्रक्रियेत खंड पडणार नाही याची दक्षता घ्या, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटणकर यांनी दिल्या.
लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनाची युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. मतमोजणीकरता टेबल तसंच कर्मचाऱ्यांच्या बसण्याची व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा व्यवस्था याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात उद्या मतमोजणी होणार आहे. प्रमुख पक्षांसह 37 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत आणि यावेळी 12,99,040 मतदारांनी मतदान केलं. त्यामुळे आता उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. तर जिल्ह्यामध्ये आज प्रशासनाकडून मतमोजणीची रंगीत तालीम होणार आहे.